उळेगड्डे, भुदरगड तालुका लिंगायत समाजाचा अध्यक्ष या नात्यानं गेली 5-7 वर्ष मराठा समाजाचे जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला आम्ही गारगुडीत देखील सर्वांनी पाठिंबा दिला होता. कडगाव येथे जमलेल्या सर्व मराठा समाजाच्या या आंदोलनाला भुदरगड तालुका लिंगायत समाजाच्या वतीनं जाहीर पाठिंबा असून मुंबईला जर जायचे आपल्या विभागातील लोकांना जर वेळ आली तर त्याच्यासाठी सुद्धा आम्ही आर्थिक मदत आमच्या समाजाच्या वतीने करतो अशी ग्वाही देतो. फक्त आता मगापासून बोलत असताना राजकीय लोक बरंच काय काय राजकीय वगैरे बोललं गेलं, पण एकच प्रश्न सगळ्यांनी मनात ठेवा, गेल्या 6-7 वर्षात राज्यातील सर्व पक्ष सत्तेत होते. ज्यावेळीपासून ही मागणी चालू आहे, जोपर्यंत मराठा समाजानं मूक मोर्चे काढले त्यावेळीपासून सगळे पक्ष सत्तेत येऊन गेले. सगळेच म्हणतात दिलं पाहिजे, देत का नाही हा प्रश्न एक अनुत्तरित आहे. आणि गेली 22 वर्ष लिंगायत समाज गल्लीपासून दिल्लीपर्यंत आम्ही देखील अल्पसंख्याक दर्जा मागतोय, तो सुद्धा आम्हाला कुठल्या सरकारनं दिलेला नाही, देत नाही, हिसकावून घ्यावं लागेल. याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा. आम्ही सतत मराठा समाजाच्या पाठीशी आहोत, कारण आम्ही लहान भाऊ आहोत, आमच्याकडे मोठा भाऊ म्हणून आम्ही मराठा समाजाला बघतोय. निश्चित आम्ही पाठीशी आहोत. पुन्हा देखील मी पाठिंबा जाहीर करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.